हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे आमच्या चिकूचा बर्थडे. हे पहा, बर्थडेसाठी सगळे जमलेले आहेत आणि इथं बर्थडेचं डेकोरेशन केलंय.
आम्ही आम्हाला घ्यावं तुमच्या ब्लॉग.
हे पहा, हे आहे डेकोरेशन.
असा उलटा भेटला ना, असा फोन उलटा झाला म्हणजे पूर्ण बॅकग्राऊंड येतं. इकडे द्या, थांबा.
ना, इथं दाबायचं, फोटो पण निघते, शूटिंग चालू राहते. म्हणजे शूटिंग चालूच राहू दे कंटिन्यू.
ए ए, राहू दे तू. होय बाजूला.
चालू आहे ना?
चालेल.
इथं चालू आहे ऑप्शन आणि सगळ्यांनी त्याचं ऑप्शन करून घेतलं आणि नंतर मग केक कटिंगला सुरुवात होईल.
ठीक आहे ना? घेतले, घेतले, घेतले. काढा फोटो, हा. पटा पटा. हा, झाले का फोटो?
झाले का? येत आहे.
हा. तूच घे का नाही, तूच घे, तो रडेल.
उलटा झाला, उलटा.
नाही, असं उलटच बरं आहे.
थोडं हे करा ना.
गरम झालं.
गणू.
ए ताई, ए पेटू नको ते. अरे पेटवायला लागलंय हे.
रोहन
नको पेटू
थांब.
आत्ता नाही रे बाबा, इकडे येतो, इकडे इकडे लवकर.
नको, काय नको, होय बाजूला होय.
अरे इकडे इकडे इकडे. तो मधला फुगा बलून काढतो, तो हॅपी बर्थडे दिसत नाही बघ ना.
हा,
मधला मधला बरोबर जा ना, जा ना, जा ना, कापून काढतो, बाकीचं राहू
ते कापून काढा.
फोडून टाक नाही तर,
दे. नाही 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 नाही, फोडू नको, काढून टाक, काप नाही तर. नाही गणू,
फोडून टाक त्याला.
अरे ते लटकत राहील ना पण. आहे का?
ते आता ते हे बांध इकडे दोरी कोणते तरी ह्याला.
हा बस, राहू दे राहू दे राहू दे.
हा जमलं आता, भारी झालं.
थांब, उभा राहा का ना
ते वाजत नाही मग ते तेच म्हणायचं, मग खाली फेकून द्यायचं.
परी. एक एक कापतोय. थांब ना, झालं का सगळ्यांचं? गणू गणू
हा, बंद कर दे मग.
थांब रे, थांब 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 गाना.
थांबा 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 थांबा, एक मिनिट थांबा. हा थांबा एक मिनिट, एक मिनिट, ते पेटवायचे राहिले, थांबा एक मिनिट.
ए थांब, हे पेटव ना.
थांबा ना एक मिनिट, रोहन पशी होतं ना.
अरे नाही, मी ह्याला दिलं. हे दे माचीस दे. हे घे, हे घे, हे घे भैया, हे घे. ए ए एकाने तिकडनं, एकाने इकडनं या ना, ह्या बाजूला एकाने, इकडे इकडे इकडे.
कधी फोडायचं?
सॉरी.
अरे ते कोणाचं पहिले. थांबा थांबा,
कशी मानायची ती, कशी मानायची बघ ना. Happy birthday.
काय नाही होत. हा.
त्यानंतर इथं मी थोडंसं रागवले होते, कारण मुलांनी आहे ना पार्टी पॉपर इकडं फोडला, ते सगळं केकवर गेला आणि त्यासाठी आम्हाला केकचं पूर्ण वरची क्रीम क्रीम काढावं लागली. तर असा आमच्या चिकूचा बड्डे सेलिब्रेट होत झाला आणि काही गोंधळ पण झाला, कारण म्युझिकच्या वेळेस म्युझिक सगळं साऊंड सिस्टीम होती पण म्युझिकच नाही लावली आणि पटकन असंच केक कट करून घेतला. तर असो, असं काही ना काहीतरी होत राहते.
नाही, तो नेसता तो लाईट वाला.
काय?
काकाला गाडी उघडायला बोल. माझी अजून स्प्राईट नाही पिली आहे मी. स्प्राईट.
अरे रडू दे, रडू काय होत नाही, काढ बरं.
नाही नाही, ते बघ तू काय करते बघ.
ए! ती.
दिसत नाही.
अरे, आम्ही सगळे कझन आहोत.
बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी.
ह्या आमच्या वहिनी आहेत काहीतरी म्हणा. ते आमच्या वहिनी स्पेशली. गौर से देखो इनको.
आ गए, 2 मिनट आ गए, 1 मिनिट में.
अशा प्रकारे छोट्या मुलांसाठी नाश्ता ठेवला होता आणि बाकीच्यांसाठी मटण भाकरी होत्या त्या घरी. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे पहा, हे दादा आणि या ताई माझ्या सबस्क्रायबर आहेत. त्यांनी मला इथं आल्यावर सांगितलं आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. तर चलो, बाय.